तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून rachanaranade.com आणि rachanaranade.in वरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय चेहरा झाला तुमचा, क्या बात आहे, खुश असणारच. कशामुळे? अहो, गणरायांचं आगमन होतंय उद्या, त्याच्यामुळे जोरदार तयारी चालू असेलच आणि खूप मजा आणि धमाल येते या 10 दिवसांमध्ये. सो गजराने सुरुवात करूया. बोला गणपती बाप्पा ए बात.
मोरया.
चला, आज आपण एका स्टॉक बद्दल डिस्कस करणार आहोत जो बऱ्याच जणांच्या एक रेडारवर आहे असं आपण म्हणूयात. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की ही नक्की कंपनी काय करते आणि की या कंपनी सांगून टाकू का, जास्ती सस्पेन्स नाही ठेवत, घ्या चला. Jio Financial services limited या कंपनीबद्दल आज आपण डिस्कशन करणार आहोत. या कंपनीबद्दल आपण का डिस्कस करतोय, कारण आता मध्यंतरी ना मला आठवतंय एक अशीच विद्यार्थिनी भेटली होती, मी तिला काहीतरी MBA ला शिकवत होते आणि मला ती म्हणत होती की मॅडम हा जिओ स्टॉक कसा वाटतो तुम्हाला, Jio Financial services. म्हटलं का गं, का प्रश्न विचारते? तिने माझ्याकडे जिओचं सिम कार्ड आहे ना, म्हणून मला वाटलं की मी याच्यात इन्व्हेस्ट करू का. म्हटलं ऐक ना अगं, त्या जिओचा आणि या जिओचा काहीच संबंध नाहीये. पण मग ही कंपनी काय करते, ह्याचं सिम कार्ड असं काय करते काय कंपनी, तर सांगणार आहे. पण त्याच्या आधी ही जी कंपनी स्थापन झाली होती, 1999 साली आणि तेव्हा या कंपनीचं नाव होतं Reliance Strategic Investments Private Limited. Okay, त्याचं नामकरण म्हणजे काय, नामकरण झालं किंवा काय, त्याचं नाव बदललं असं म्हणूयात आपण. आणि नाव कधी बदललं, 2023 साली कधी, आणि त्याचं नाव झालं Jio Financial Services Limited. Okay, so मी म्हणलं असं मूळ सुरुवात झाली ती 1999 साली, तेव्हा नाव वेगळं होतं आणि नामकरण झालं 2023 साली, वेगळं नाव त्यांनी ठेवलं कंपनीला. ओके, आता आपण कंपनी नक्की काय करते ह्याच्यासाठी जर तुम्ही त्यांचे ॲन्युअल रिपोर्ट्स वाचले किंवा थोडे इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन्स वाचले तर तुम्हाला ही ओळ दिसेल, it is a systemically important non deposit taking NBFC registered with the RBI of India. On 11th of July 2024 they also received approval from the RBI to operate as a core investment company. आणि आपल्याला ह्याच्यातलं काहीही कळालेलं नाही. सगळ्यात पहिल्यांदा सिस्टेमिकली इम्पॉर्टंट NBFC म्हणजे काय, म्हणजे ही कंपनी खूप महत्वाची आहे असं RBIचं मत आहे. महत्वाची आहे म्हणजे काय, ही खूप मोठी कंपनी असू शकते. ही कंपनी जर बुडाली तर गडबड होऊ शकते, म्हणून याला टू बिग टू फेल असं म्हणतात बघा. तशा कॅटेगरीतल्या कंपनी म्हणजे ते त्याला कॅटेगरायझेशन दिलेलं आहे. ओके, आणि जेव्हा टू बिग टू फेल म्हणतात तेव्हा यांना जास्तीत जास्त नियम पण पाळायला लागतात. सो आपण इंग्रजी त्याला म्हणतो stringent norms, strict norms, strict rules follow करायला लागतात त्यांना. ओके, सो अच्छा ठीक आहे, एवढं तर कळालं की ह्यांना जास्ती रूल्स फॉलो करायला लागणार आहेत, महत्वाची कंपनी आहे असं RBIने सांगितलेलं आहे. पण करते काय ते तुम्हाला इथे दिसेल, it's a core investment company. आता कोर इन्व्हेस्टमेंट कंपनी म्हणजे काय करते, म्हणजे काय माहितीये का, या कंपनीचं मूळ काम तसं म्हणलं तर एवढंच काम आहे की वेगळ्या वेगळ्या कंपनींमध्ये त्यांचे पैसे गुंतवणे.
वेगळ्या वेगळ्या फायनान्शियल ॲसेट्समध्ये पैसे गुंतवणे म्हणजे काय? मी जर Jio finance लिमिटेड असेन, Jio finance एक्झॅक्टली नाही, Jio Financial services लिमिटेड जर मी असेन, तर माझं काम एवढंच आहे की वेगळ्या वेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवायचे. ओके, म्हणजे काय, मी काही प्रोडक्शन करते का? माझं सिम कार्डचा बिझनेस आहे का? नाही. मी अजून काही एखादं हॉटेल बिझनेस, काही नाही, काही नाही. माझं बिझनेस एवढाच की वेगळ्या वेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये पैसे गुंतवायचे. या ज्या कंपन्यांमध्ये मी पैसे गुंतवलेले आहेत त्या कंपन्यांची जर बाजारभाव वाढला, त्या कंपन्या जर चांगल्या चालल्या तर ऑटोमॅटिकली माझा भाव सुद्धा वाढणार. आलं लक्षात? ही झाली तुमची कोर इन्व्हेस्टमेंट कंपनी. आता तुम्ही म्हणाल की हे दिसतं कसं, तर त्याच्यासाठी आपण त्यांचा चार्ट बघून घेऊया, म्हणजे तुम्हाला स्ट्रक्चर समजेल. आता लगेचच बघूया. सो तुम्ही जर आता बघितलं तर ही आहे आपली कंपनी ज्याच्याबद्दल आज आपण चर्चा करतोय, Jio financial services limited. Okay, काय लिहिलंय बघा, पब्लिकली लिस्टेड कंपनी आहे, म्हणजे ऑलरेडी स्टॉक एक्सचेंजवर लिस्टेड आहे आणि acts as a holding company for the group. Holding company म्हणजे काय, ही आई वडील आहे. आता यांची पोरं बाळं कोण आहेत बघूयात. Jio फायनान्शियल सर्व्हिसेसची एवढी सगळी पोरं बाळं आहेत. ओके, कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत, ह्या सगळ्यांना म्हणायचं सबसिडियरी कंपनीज. ओके, पहिली कुठली बघा, Jio finance लिमिटेड, ही आहे NBFC. म्हणजे या कंपनीचं काम काय माहितीये? या कंपनीचं काम असं आहे की ते पैसे उचलणार आणि उचललेले पैसे लोन म्हणून देणार. त्याच्यातनं त्यांना काय फायदा झाला, व्याज जे काय त्यांना मिळेल, व्याजाचा नेट फायदा या कंपनीसाठी मेन Profit ठरेल. ओके, सो ह्यांचं काहीतरी काम आहे, हे लोन्स घेतायत, म्हणजे पैसे उचलतायत, लोन देतायत, हे त्यांचं काम आहे. मग जिओ लिझिंग सर्व्हिसेस लिमिटेड म्हणून आहे, ही लिझिंग एंटिटी आहे. म्हणजे थोडक्यात लीज करणे म्हणजे भाड्याने देणे. ओके, फक्त हे त्याचा कालावधी खूप मोठा असतो, कारण आपण जेव्हा म्हणतो की मी एखादं काहीतरी गोष्ट भाड्याने दिली तर ती एक दिवसासाठी असू शकते, एका महिन्यासाठी असू शकते, पण लिझिंग जनरली 5 वर्ष, 10 वर्ष वगैरे असे पण मोठ्या कालावधीचे असू शकतात. ओके, सो यांच्यासाठी लीज रेंटल्स, भाडं जे मिळतं हे त्यांच्यासाठी इन्कम असतं. मग जिओ इन्शुरन्स ब्रोकिंग लिमिटेड, आता ही तर इन्शुरन्स ब्रोकिंग कंपनी आहे, म्हणजे थोडक्यात तुम्ही ह्याचं उदाहरण पॉलिसी बाजार बरोबर कम्पेअर करू शकता. पॉलिसी बाजार काय करते, त्यांचं स्वतःचं इन्शुरन्स आहे का नाही, ते वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे इन्शुरन्सेस विकतात आणि जेव्हा इन्शुरन्सेस विकतील तेव्हा ह्यांना काय मिळतं, कमिशन मिळतं पॉलिसी बाजारला. तसंच जिओ इन्शुरन्स ब्रोकिंग लिमिटेड काय करणार आहे, वेगळ्या वेगळ्या इन्शुरन्स कंपन्यांबरोबर टायअप करणार, त्यांचे इन्शुरन्सेस विकणार, इन्शुरन्स विकले की ह्यांना काय मिळणार, कमिशन. सो ह्यांच्याकडे पण स्वतःचा बिझनेस आहे काहीतरी, बरोबर. मग जिओ पेमेंट सोल्युशन्स लिमिटेड, तुम्ही इथं बघितलं तर हे पेमेंट ॲग्रिगेटर बिझनेसमध्ये आहे. पेमेंट ॲग्रिगेटर म्हणजे काय, तुम्हाला पेमेंट गेटवे वगैरे जर तुम्ही नाही ऐकलं, पेमेंट गेटवे वगैरे नाही ऐकलं, उदाहरण एवढा एक चार्ट झाला की लगेचच तुम्हाला ह्याचं उदाहरण देते मी. सो पेमेंट गेटवेज वगैरे असतील तर किंवा साऊंड बॉक्सेस असतील, ह्याचे सगळे सोल्युशन्स, पेमेंट रिलेटेड सोल्युशन हे सगळं प्रोव्हाइड करू शकतं Jio payment solution limited. Okay, अजून एक तुम्हाला उदाहरण सांगते, जिओ पेमेंट्स बँक ही तर रेग्युलर पेमेंट बँक सारखी, बँक सारखी बँक, फक्त थोडी रिस्ट्रिक्शन्स असतात पेमेंट बँक तुम्ही असला की. आणि शिवाय त्यांनी एक JV propose केलं आहे, जॉईंट व्हेंचर प्रपोज केलेलं आहे ब्लॅक रॉक बरोबर, जिकडे 50% हिस्सा असणार आहे यांच्याकडे, या कंपनीकडे स्वतःकडे आणि 50% असणार आहे ब्लॅक रॉककडे. पण हे करणार काय आहेत नक्की? हे स्वतःचं ब्रोकिंग ओपन करू शकतात. मी पुढे जाऊन कदाचित झिरोधा, अपस्टॉक सारखं जिओ पण असू शकेल. त्याच्यानंतर वेल्थ मॅनेजमेंट करू शकणारे मोठे जे खूप श्रीमंत लोक असतात त्यांची वेल्थ मॅनेज करायला त्यांना कोणाला अपॉइंट करायला लागतं, असं काहीतरी करू शकतात. आणि AMC, म्हणजे म्युच्युअल फंड्समध्ये सुद्धा जिओ उतरू शकतं पुढे जाऊन. ठीक आहे, हे सगळे म्हणजे तुम्हाला एक काय लक्षात आलं बघा, एक शेवटचे 30 सेकंद खूप महत्वाचे आहेत. या कंपनीकडे म्हणा, ह्यांच्याकडे म्हणा, सगळ्यांकडे आपापला काहीतरी बिझनेस आहे ज्याच्यातनं ते काहीतरी पैसे कमवत आहेत. Jio Financial services लिमिटेड काय करते, स्वतःचं काहीच काम नाही तसं म्हटलं तर हे या सगळ्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करतात आणि यांच्या मॅनेजमेंटमध्ये सुद्धा मदत करतात. ओके, सो I hope तुम्हाला एवढं आत्तापर्यंत एक्झॅक्ट क्लिअर आहे. पुढच्या भागात मी तुम्हाला हे पेमेंट ॲग्रिगेटर म्हणजे नक्की काय एक उदाहरण देईन. सो आता तुम्हाला ते पेमेंट गेटवे वगैरे ते जे काय सोल्युशन्स मी तुम्हाला सांगत होते त्याच्यासाठी एक उदाहरण बघून घ्या. अरे हे तर ओळखीची वेबसाईट आहे, आपलीच वेबसाईट आहे, rachanaranade.in. आता अज्युम करा मी इथं स्टॉक मार्केट कोर्सेसला गेले, आता मी Rachana रानडे नाही आहे एक सेकंदासाठी, आणि मग मी म्हणते अरे मला हे शिकून घ्यायचंय, म्हणून मी काय म्हणते मैत्री म्युच्युअल फंडशी मला जर घ्यायचं असेल तर मी बाय नाव प्रेस करते. ओके, आता ते सांगतं तुम्हाला लगेचच बाय करायचंय काय नाही, सो मी म्हणते चला buy now. By the way me already आता लॉग इन करून ठेवलेलं आहे. ओके, हे सगळं झालं की आता मी काय करते बघा, इथं माझे डिटेल्स तुम्हाला काहीच दिसत नसतील, काही काळजी नका करू, कारण हे आता सगळं ब्लर आउट केलेलं आहे. ओके, सो हे सगळे डिटेल्स इकडे आले आणि थोडंसं जर मी खालती गेले, आता इथे तुम्हाला दिसेल प्रोसीड टू पेमेंट, ह्याच्यावर मी आता क्लिक करणार. ह्याच्यावर मी एकदा क्लिक केलं की आता तुम्ही विचार करा ना, एखाद्या व्यक्तीला जर माझ्या वेबसाईटवरती पेमेंट करायचं असेल तर कसं करणार? माझ्याकडे तर असं काही टेक्नॉलॉजी नाही की मी तुमच्याकडनं ऑनलाईन पैसे घेऊ शकेन, बरोबर? पण ह्याच्यासाठी आता फॉर एक्झाम्पल हा इझी पेचा काय झाला, हा त्यांचा पेमेंट गेटवे झाला. सो यांच्या माध्यमातून ICICI बँकचा हा एक पेमेंट गेटवे आहे, यांच्या माध्यम, अच्छा ह्यांच्यासाठी मी जाहिरात नाही करत, उदाहरण सांगते, जाहिरात माझी चालू आहे. ओके, एनिवेज, हां, तर ICICIच्या माध्यमातून मी तुमच्याकडनं पेमेंट कलेक्ट करू शकणार आहे. आता उदाहरणार्थ बघा, डेबिट कार्ड आहे, net banking, credit card, UPI म्हणा. सो UPI जर म्हटलं, इथं जस्ट तुम्ही क्लिक QR code केलं तर इथं ॲक्च्युअल QR code येऊ शकतो, तुम्ही डायरेक्ट स्कॅन करायचं आणि पे केलं की झालं. पण काय इथं कुपन कोड वगैरे काही हवा होता का? बरं ठीक आहे, घ्या. टीचर हा तुम्ही कुपन कोड वापरू शकता आणि याची वैधता अगदी लिमिटेड आहे, 2च दिवसांपुरती आहे. सो तुम्ही हा कुपन कोड नक्की वापरू शकता. पेमेंट गेटवे म्हणजे काय असतं, पेमेंट सोल्युशन्स म्हणजे काय असतात, I hope हे तुम्हाला व्यवस्थित कळालेलं आहे. चला आता कंपनी काय करते अगदी व्यवस्थित कळालं. पण आता एक महत्वाची गोष्ट आपल्याला कळाली पाहिजे की ठीक आहे, Jio Financial services लिमिटेड ही होल्डिंग कंपनी आहे, भरपूर वेगळ्या वेगळ्या बिझनेसमध्ये त्यांनी इन्व्हेस्ट केलेलं आहे. प्रत्येक बिझनेसचं आपलं आपलं काहीतरी काम आहे. एखादा ब्रोकिंगमध्ये असू शकेल, एखादा NBFC आहे, लोन्स देत आहे, एखादा म्युच्युअल फंडमध्ये जाणार आहे, किंवा एखादा आपण म्हणलं असं पेमेंट सोल्युशनमध्ये, असे वेगळे वेगळे बिझनेसेस आहेत. पण हे बिझनेसेस सुरू झाले का एकदम भारी, एकदम सुरू झाले का? तर अर्ध्याहून जास्ती आत्ता जर तुम्ही बघितलं तर असं फुल फ्लेजेड ऑपरेशन सुरूच नाही झालेले आहेत बऱ्याचशांचे. ओके, पण मग कोणाचे सुरू झाले आहेत, कोणाचे सुरू नाही झालेले आहेत? तर एक मिनिटापुरती आपण मगाची फक्त इमेज आणूयात.
ही जर इमेज तुम्ही बघितली तर इथे क्लिअर कट दिलेलं आहे बघा. जे ग्रे रंगामध्ये जे आहेत हे त्यांचे एक्झिस्टिंग बिझनेसेस आहेत, ऑलरेडी बिझनेस चालू झालेले आहेत, पण मी म्हणतो फुल फ्लेजेड पूर्णपणे चालू नाही झालेले आहेत अजून, खूप अभी तो पार्टी सुरू हुई है अशा स्टेजवर आहेत ते. ओके, न्यू बिझनेसेस कुठले आहेत ते तुम्हाला भगव्या रंगामध्ये दिसतील. हे तुम्हाला एक जनरल बायफर्केशन सांगितलं. ओके, मग आता आपण त्यांचं जे इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन जे काय होतं, इन्व्हेस्टर प्रेझेंटेशनमध्ये त्यांनी सांगितलंय की आता आमचं टार्गेट काय, पुढे जाऊन आम्हाला काय काय अचीव्ह करायचंय, ह्याच्यासाठी त्यांनी 2026चे टार्गेट्स काय काय दिलेत आपण पटकन एक स्नॅपशॉट बघून घेऊया. आणि त्याच्यासाठी हे बघा, इथे जर तुम्ही बघितलं तर Jio finance लिमिटेड ही जी कंपनी आहे त्यांचं असं ध्येय आहे की 2026 या वर्षापर्यंत त्यांना 60 लाख करोड एवढ्याचे लोन डिस्बर्सल्सशी रिलेटेड त्यांना बिझनेस करायचा आहे. जर तुम्ही ब्लॅकरॉक बरोबरची जेवी बद्दल जर डिस्कशन केलं तर त्यांचा अशी इच्छा आहे, अशी अपेक्षा आहे की आम्ही 79 लाख करोड एवढ्याचं AUM आम्ही म्युच्युअल फंड बिझनेसमध्ये आणू. त्याच्यानंतर जी जिओ इन्शुरन्स ब्रोकिंग होतं त्यांची अशी अपेक्षा आहे की आम्ही 2026 एंडपर्यंत 15 लाख करोड एवढ्याचा ग्रॉस रिटर्न प्रीमियम, थोडक्यात इन्शुरन्सची तुमची सम अश्युअर्ड सारखं तुम्ही विचार करा, एवढे त्यांचा बिझनेस आणायचं डोक्यात आहे. आणि जिओ पेमेंट बँक जर तुम्ही म्हणला तर 3892 लाख करोड एवढे टोटल डिजिटल पेमेंट्स करायचे त्यांच्या डोक्यात आहे. सो ऑल इन ऑल तुम्हाला काय लक्षात येतंय, आत्ताशी सुरुवात झालेली आहे बिझनेसेसला, अजून त्यांना पुढे खूप काय काय अचीव्ह करायचंय आणि काय टार्गेट्स असतील हे त्यांनी आत्ताच्या या प्रेझेंटेशनमध्ये दिलेले आहे. पुढे त्यांनी अजून पण काय काय अपडेट्स या इंडिव्हिज्युअल कंपन्यांबद्दल दिलेले आहेत, ते काय काय इंडिव्हिज्युअल अपडेट्स आहेत हे आपण बघूयात. पहिलं आहे Jio finance बद्दल. Jio finance तुम्हाला आठवत असेल तर जी NBFC होती, पैसे घेते आणि लोन्स देते, त्यांचं काय डोक्यात आहे बघा. त्यांनी ऑलरेडी मे 2024 मध्ये व्हेंडर फायनान्सिंग सुरू केलेलं आहे. त्याच्यानंतर लोन अगेन्स्ट म्युच्युअल फंड्स म्हणा, होम लोन्स म्हणा, home loans by the way beta लॉन्चमध्ये आहे आणि त्यांनी जुलै 2024 मध्येच सुरू केलेलं आहे. लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी आणि लोन अगेन्स्ट सिक्युरिटी हे आता पुढे जाऊन ते सुरू करणार आहेत. थोडक्यात सोप्या भाषेत जर सांगायचं झालं तर लोनमध्ये प्रकार असतात ना, तर लोनमधले काही प्रकार त्यांनी जस्ट सुरू केलेले आहेत आणि काही प्रकार अजून सुरू व्हायचे आहेत. ओके, पुढचं आहे जिओ इन्शुरन्स ब्रोकिंग बिझनेस, जे मी तुम्हाला म्हटलं पॉलिसी बाजार सारखं वेगळ्या वेगळ्या कंपन्यांचे टायअप करणार. आतापर्यंत त्यांनी 31 इन्शुरन्स कंपन्यांबरोबर टायअप ऑलरेडी केलेला आहे आणि त्यांनी डिजिटल ऑटो आणि two wheeler insurance already launch केलेले आहे. कशा थ्रू? Jio फायनान्सच्या ॲपच्या थ्रू. ओके, त्याच्यानंतर AMC बद्दल जर आत्ता आपण बोलायला गेलो, जे ब्लॅकरॉकचं होतं ते, सो त्याच्यात त्यांनी ऑलरेडी ते म्हणतात आम्ही की लिडरशिप कोण कोण असेल, म्हणजे मेन लोक कोण असतील या कंपनीमध्ये, ते आम्ही आयडेंटिफाय पण केलेले आहेत. आणि आमचं जे काय टेक प्लॅटफॉर्म्स जे आम्हाला लागणार आहेत, टेक्नॉलॉजी जी लागणार आहे ती पण खूप ॲडव्हान्स्ड फेज ऑफ डेव्हलपमेंटमध्ये ऑलरेडी गेलेली आहे. पेमेंट बँकबद्दल आपण जर विचार केला तर पेमेंट बँकमध्ये त्यांच्याकडे आता ऑलरेडी 1 मिलियनपेक्षा जास्ती, म्हणजे 10 लाखांपेक्षा जास्ती कासा कस्टमर्स आहेत. कासा कस्टमर म्हणजे काय, करंट अकाउंट किंवा सेव्हिंग अकाउंट असलेले कस्टमर आहेत त्यांच्याकडे. प्लस त्यांनी बिझनेस करस्पॉन्डंटचं जे त्यांचं नेटवर्क आहे ते त्यांनी वाढवून आता त्यांच्याकडे एक अप्रुव्हल मिळालेलं आहे 16,000 बिझनेस करस्पॉन्डंटचं नेटवर्क उभं करण्यासाठी. आता जर तुम्हाला कळालं नसेल की बिझनेस करस्पॉन्डंट म्हणजे काय नक्की, तर it is असं थोडक्यात तुम्ही विचार करा की पूर्ण बँक नाहीये ही, पण छोट्या छोट्या गोष्टी की ड्राफ्ट आम्हाला पाठवायचा आहे किंवा कोणाला काही पैसे पाठवायचे आहेत काय, असे छोटे छोटे काही काही त्यांना फक्त बिझनेसेस दिलेले असतात, ते हे बिझनेस करस्पॉन्डंट्स करू शकतात. ओके, पण 16,000 एवढ्याची अप्रुव्हल आहे. आणि जिओ पेमेंटबद्दल आलो आपण तर UPI already त्यांनी इंटिग्रेट केलेलं आहे आत्ता बिलिंग टर्मिनलवर. आत्ता आपण तुम्ही बघितलं माझ्या वेबसाईटवर पण UPI होता, तो QR code आला होता. सो आत्ता मी म्हणलं सर मी ICICI बँकचं सोल्युशन घेतलंय, उद्या जर जिओवाल्यांनी सुरू केलं आणि त्यांनी फुकट द्यायला सुरुवात केली तर मी कदाचित जिओचं पण घेऊ शकेन, बरोबर आहे. सो हे त्यांनी आता सगळं सुरू केलेलं आहे. इव्हन ते EMI आणि EMI पण लॉन्च करणार आहेत क्रेडिट कार्ड आणि डेबिट कार्डवरती. सो ऑल इन ऑल जर तुम्ही विचार केला तर भरपूर काय काय पुढे होणार आहे या सगळ्याचं डिस्कशन त्यांनी आत्ताच्या इन्व्हेस्टर प्रेझेंटेशनमध्ये व्यवस्थितपणे दिले. आता हा जो शेवटचा भाग असणार आहे व्हिडिओचा, याच्यात दोन खूप महत्त्वाच्या गोष्टी असणार आहेत. एक म्हणजे टेक्निकल अनालिसिस आणि एक म्हणजे व्हॅल्युएशन. मी म्हटलं असं यावेळेला आपण स्क्रीनरकडे जास्ती का नाही जाणार आहे, कारण शेवटी मी म्हटलं असं थोडं मागच्या क्वार्टरच्या तुलनेत आत्ता Profit थोडं खालती गेलेलं आहे आणि काय झालं ह्याच्यात काही खूप महत्त्वाच्या गोष्टी नाही आहेत, कारण मूळ बिझनेस अजून फुल फ्लेजेड सुरूच नाही झालेला आहे. सो म्हणून आत्ता आपण दोन गोष्टी काय बघू शकतो की टेक्निकली चार्ट्स काय सांगतायत नंबर 1, आणि नंबर 2 म्हणजे या कंपनीचं जे व्हॅल्युएशन आहे, PE valuation जे आहे ते कितपत जस्टिफाईड वाटतं, खूप महाग वाटतं, स्वस्त वाटतं, काय वाटतं, ह्याचा आपण अभ्यास करणार आहोत. ओके, सो स्क्रीन बघूयात. आता जर तुम्ही बघितलं तर साधारण गेल्या 24 जुलैपासून वगैरे तुम्ही बघू शकता असा कंटिन्युअस साईडवेज ट्रेंडमध्ये चालू होता हा स्टॉक आणि 2 सप्टेंबरला मोठं ब्रेकआउट कॅन्डल मिळाली, 7.21% हा स्टॉक वरती गेला. आता हा स्टॉक एवढा अचानक एका दिवसात का वरती गेला, तर त्याच्यामागे न्यूज अशी होती की फ्युचर्स अँड ऑप्शन्स हे जे एक सेगमेंट असतं, या सेगमेंटमध्ये एखादा स्टॉकला जर जायचं असेल तर काही नियम त्यांनी नियमवाटी लागू असतं थोडक्यात. ते नियम जर फुलफिल केले, ते नियम जर व्यवस्थित त्यांनी म्हणजे तिथे टिकमार्क आले तर तो स्टॉक F&O मध्ये येऊ शकतो. ओके, आतापर्यंत जिओ या नियमांमध्ये बसत नव्हता, पण काही नियमच बदलले गेले असं मी म्हणले नाही आहे, काही नियमच बदलले ज्याच्यामुळे अशी शक्यता वर्तवली जाते की आता Reliance फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये येऊ शकतो. जिओ, Reliance म्हणले चुकून, जिओ फ्युचर्स अँड ऑप्शन्समध्ये येऊ शकतो. ओके, जर हा फ्युचर्स अँड ऑप्शन सेगमेंटमध्ये आला तर हु नोस, पुढच्या वर्षी किंवा काही व्हॉटेव्हर काही कालावधीनंतर हा Nifty चाही एक भाग असू शकतो, माहित नाही आपल्याला, पण हा F&O मध्ये तरी येऊ शकतो असं म्हणताय. त्याच्यामुळे हा स्टॉक एका दिवसात खूप वरती गेला. आत्ता जर बघितला तर तुम्ही आज जरा मार्केट नरम गरम आहे आणि त्याच्यामुळे Stocks बऱ्यापैकी हा आपण जवळजवळ 2.3% खालती गेलेला आहे. आपण जर एक मुव्हिंग ॲव्हरेजेसची कॉन्सेप्ट लावली आणि इथे जर 50 डेज मुव्हिंग ॲव्हरेज लावलं तर अगदी बघितलं तर आत्ता या खूप क्रुशल लेवलला आहे स्टॉक. सो आपण याला म्हणू शकतो की की सपोर्ट लेवल म्हणतात त्याला. सो ही सपोर्ट लेवल खूप महत्वाची, आत्ता साधारण प्राइस आहे 337च्या आसपास. सो ह्याच्याकडे जरा नीट लक्ष ठेवू शकतो आपण. ओके, आता हे झालं टेक्निकल बद्दल. आता जर मी तुम्हाला एक मिनिट स्क्रीनरवर घेऊन गेले तर तुम्ही इथं हा सगळ्यात जो मोठा तुम्ही थंबनेलमध्ये बघितला असेल एवढं व्हॅल्युएशन 136चा पी हा खूप जास्ती व्हॅल्युएशन आहे. तर हे व्हॅल्युएशन जस्टिफाईड आहे का नाही त्याच्यासाठी आपण एक दोन महत्वाच्या एक छोटे कॅल्क्युलेशन्स केलेले आहेत. ते काय कॅल्क्युलेशन्स आहेत त्याच्यासाठी मी तुम्हाला जरा एक्सेलमध्ये घेऊन जाते आज. ओके, आता हे तुम्हाला माहिती पाहिजे की जिओ फायनान्शियल्सकडे Reliance इंडस्ट्रीजचा 6.1% स्टेक आहे. सो ही आहे Reliance. Reliance मध्ये 6.1% कोणाचे आहेत तर जिओ फायनान्शियल्सचे आहेत. ओके, सो आता आपण काय केलेलं आहे बघा, Reliance चा मार्केट कॅप किती आहे? 19,92,532 करोड. अच्छा, पुढे जायच्या आधी पण मी तुम्हाला सांगते, तसं म्हटलं तरी शेवटची 2 मिनिटं तुम्हाला नाही कळाली तरी it is okay. हे थोडं मी आत्ता थोडंसं अवघड गोष्ट सांगायचा प्रयत्न करते. हे जर तुम्हाला काहीच कळालं नसणार आहे तर मी तुम्हाला सांगते याचा पी ऑलरेडी जास्ती आहे, सो सावधान थोडंसं. ओके, पण अजून काही आपण वेगळ्या पद्धतीने हे गणित मांडू शकतो का हे मी तुम्हाला दाखवते. थोडं अवघड आहे, बघा बघा जमतंय का. Reliance इंडस्ट्रीचं मार्केट कॅप किती आहे बघा, 19,92,532 करोड. आता मी राऊंड ऑफ करणार आहे. Jio Financial services किती आहे? 2 लाख करोडच्या आसपास आहे. बट आपण म्हणलो तसं ह्या Reliance च्या मार्केट कॅपमध्ये 1992 जे आहे ह्याच्यामध्ये 6.1% कोणाचे? जिओचे. सो मी काय केलं बघा, ही व्हॅल्यू कशी आली, 1992 गुणिले 6.1%, म्हणजे जिओ फायनान्शियल्सचा हिस्सा किती झाला, 1,21,544. आता जर मी याची टक्केवारी काढली, कशाची टक्केवारी काढली, जिओचं मार्केट कॅप किती आहे, 2,15,000. सगळं करोड करोड आहेच आहे पुढे. जिओचं टोटल मार्केट कॅप किती आहे, 2,15,000. या मार्केट कॅपमध्ये Reliance ची व्हॅल्यू किती आहे तर 1,21,000 करोड. ओके, म्हणजे किती टक्केवारी आहे हो. आता ह्याच्यासाठी हे बघा, मी 1,21,000 गुणिले 2,15,000 केलं तर 56.47% येते. थोडक्यात काय, जिओची जी बाजारभाव आहे, मार्केट कॅप आहे, त्याच्यापैकी 56% फक्त आणि फक्त Reliance मुळेच येते. आता 100 मायनस 56 जर मी करून टाकलं, कारण ते Reliance मुळेच येणारा बाजारभाव आहे, जर 100 मायनस 56 केलं तर उरले किती, 43.53%. सो फक्त आणि फक्त जिओचं किती आहे, 43.53%, ज्याच्यात हे त्यांचं जिओ ब्रोकिंग आणि जिओ पेमेंट हे सगळं आलं त्यांचं, एवढं आहे. आता तुम्ही बघा तर जिओचं करंट मार्केट प्राइस, मी आता जेव्हा व्हिडिओ शूट करते ती आहे 337 रुपये 75 पैसे. याच्या जर मी 43.53% केलं तर ती येते 147.03 रुपये. म्हणजे 147 रुपये ही केवळ आणि केवळ जिओ फायनान्सचं पर मार्केट शेअर झालं, पर मार्केट प्राइस, सॉरी पर शेअरची प्राइस झाली. ओके, 147 रुपये. आता जर तुम्ही बघितला तर या स्टॉकचा पीई जो आहे, जे आता आपण बघितलंय बघा, इथे 136 आहे. आता या 136 मध्ये सुद्धा Reliance चा इफेक्ट आपल्याला बाजूला काढायचा आहे, म्हणून याच्याही आपण 43% जर घेतलं तर स्टँड अलोन पीई होईल 59 रुपये, नाही म्हणणार ना, 59 एवढंच म्हणणार. सो ऑल इन ऑल तुम्हाला काय लक्षात आलं बघा, टोटल जरी जिओचा आता प्रत्येक शेअरचा भाव 337 जरी असेल तरी आपण याचा जर जिओचा Reliance चा इफेक्ट काढून टाकला तरी 147चा भाव आहे, आणि 147चा जो भाव आहे तो किती पीईला आहे, प्युअर पीई जर तुम्ही म्हणला तर 59चा पीई आहे. तरी सुद्धा हा महाग आहे का, तर आयडियली थोडासा हो. ओके, सो आता सगळ्यात मोठा प्रश्न काय माहितीये, हवे सूच है मोठा भाई, हवे सूच है म्हणजे काय? आजच आमच्या बरोबर म्हणले का रे मी? बरोबर म्हणते. आमच्या ऑफिसमध्ये एक गुजराती बोलणारा मुलगा आहे, त्याच्याकडनं मी मोठा भाई हवे सूचे म्हणजे काय, अहो पुढे काय तुमचे प्लॅन्स काय आहेत ते सांगा आम्हाला. कारण जर तुमचे प्लॅन्स तुम्ही आम्हाला सांगितले आणि अजून ते कधी पूर्ण होणार आहेत, काय होणार आहेत हे जर तुम्हाला कळालं तर तुम्हाला कळेल की हे व्हॅल्युएशन जे काय त्याला मिळतं हे जस्टिफाईड आहे का नाही आहे. ओके, सो आत्ता तसं म्हणलं तर मजा खूप आहे या स्टॉकमध्ये. का खूप बिझनेसेस आहेत, खूप मोठ्या मोठ्या लोकांबरोबर यांनी पार्टनरशिप्स केलेल्या आहेत. जसं मी म्हणलं असं AMC साठी ब्लॅकरॉक आहे, पेमेंट बँकसाठी SBI बरोबर आहेत, इव्हन तुम्ही की लिडरशिप म्हणली त्याच्यात खूप मोठी मोठी नावं आहेत. सो ऑन पेपर तरी गोष्टी खूप भारी दिसत आहेत, पण या प्रत्यक्षात खऱ्या उतरतात का नाही ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सो हा स्टॉक खूप इंटरेस्टिंग आहे. अशा वेळेला Stocks वॉचलिस्टमध्ये ॲड करायला काहीच हरकत नसते, अभ्यास अजून करायला काही हरकत नसते आणि अजून काही गोष्टींनाही हरकत नसते. काय लाईक प्रेस करायला हरकत नसते, व्हिडिओ शेअर करायला हरकत नसते, कॉमेंट करायला हरकत नसते. करायला लाजायचंच नाहीये. का? कारण चॅनल माझा नाही, आपला आहे.